कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये जी पाण्याची योजना त्या ठिकाणी नाही आणि आज कुरुंदवाडला पाणी मिळत नाही, तर कुरुंदवाड नगरपालिकेचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आल्यानंतर आणि तो प्रस्ताव जो महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून आपल्या नगरपालिकेच्या प्रशासनाकडे येईल, नगरपालिका प्रशासन तो प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे देईल. महाराष्ट्र सरकार या प्रस्तावाला मान्यता देणार आहे. प्रत्येक तीन महिन्याची आमची नगरपालिकेच्या प्रशासनाच्या पाणी पुरवठा योजनाची जी बैठक होतं त्यामध्ये या नळ योजनेला मान्यता देऊ. सोबतच या नगरपालिकेमध्ये जे शासकीय जागेवर लोक राहतात त्यांना अतिक्रमण नियमाकुल करणे ही महत्त्वाची जे निर्णय घेण्याचे अधिकार राजस्व महसूल मंत्री म्हणून माझ्या खात्याचे आहे. मी या नगरपालिकेच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जे काही अतिक्रमण असतील ते अतिक्रमणं पुढच्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकार संपूर्ण अतिक्रमणं कायदेशीर करण्याचा निर्णय करेल. त्याकरता लागणारी संपूर्ण जी मशिनरी आहे ते महसूल खातं या नगरपालिकेला देईल. मी येथील जनतेला विनंती करतो की पिण्याचं पाणी आणि अतिक्रमणामधील पट्टे वाटप या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र सरकार करेल. त्या नगरपालिकेतल्या सर्व जनतेला माझी विनंती आहे की दोन्ही प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीसच्या सरकारची आमची आहे आणि संजय दादाच्या नेतृत्वात मी एवढंच सांगेल की दोन्ही नगरपालिकेच्या या नगरपालिकेचे दोन्ही प्रस्ताव मी स्वतः मध्यस्थी करून माननीय मुख्यमंत्र्याकडनं नगरपालिकेचे पिण्याच्या पाण्याची योजना आणि महसूल मंत्री म्हणून माझ्या अधिकारात असलेले पट्टे वाटप हे दोन्ही मी करेल आणि संजय दादाला पूर्ण मदत करेल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.